कंबरदुखीचे कोणते कारण आहेत आणि कंबरदुखीवर खात्रीशीर असे काही उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. तुम्हाला देखील कंबरदुखीची समस्या असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण या व्हिडिओमध्ये मी अनेक महत्त्वाच्या टिप्स तुम्हाला देणार आहे. मित्रांनो, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर आजच या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर देखील करा. सोबत बेल बटन दाबा, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या नवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन मिळतील. दैनंदिन सर्व प्रकारच्या कामासाठी आपली कंबर चांगली असणं अतिशय महत्त्वाचं आहे, कारण कोणत्याही कारणानं तुमच्या कमरेला जर त्रास होत असेल तर दैनंदिन काम करायला त्रास होतो. त्यामुळं कधी कधी आपलं रुटीन लाईफ देखील खूप बिघडू शकतं. कंबरदुखीचे कोणते कारण आहेत तर ते आता आपण जाणून घेणार आहोत आणि यावरती कशा पद्धतीनं उपाय करता येतील हे देखील आपण जाणून घेणार आहोत. म्हणून प्रत्येक गोष्ट ध्यानपूर्वक समजावून घ्या. कंबर दुखणे हा त्रास काही लोकांना नेहमीसाठी असतो, तर काही लोकांना काम केल्यानंतर होतो, काही लोकांना ठराविक काळासाठी होतो, तर काही लोकांना सकाळी झोपेतून उठल्यानंतर कमरेचा त्रास होतो, तर काही लोकांना बराच वेळ खुर्चीवर बसल्यानंतर उठताना कमरेचा त्रास होतो. अशा पद्धतीनं वेगवेगळे कमरेचे दुखणे आपल्याला अनेक लोकांमध्ये दिसून येतं. कंबरदुखीचं कारण जाणून घेणं अतिशय महत्त्वाचं आहे, कारण जोपर्यंत आपल्याला कारण सापडणार नाही तोपर्यंत कंबरदुखीला आपण मुळापासून कधीच दुरुस्त करू शकणार नाही. आपण बघतो की वयोवृद्धांमध्ये कंबर दुखणं हे कॉमन कारण आपल्याला अनेक लोकांमध्ये बघितलं, पण आजकाल आपण असं बघतो की तरुणांना देखील कंबरदुखीचा त्रास मोठ्या प्रमाणात होतो, कारण त्याचं कारण आहे बदललेली जीवनशैली. कंबरदुखीचं दुसरं आणि महत्त्वाचं कारण आहे मऊ गादीवर झोपणं. अतिशय मऊ गादीवर झोपल्यानं तुम्हाला कंबरदुखीचा त्रास होऊ शकतो. तुम्ही देखील नरम गादीवर झोपत असाल तर निश्चित तुमच्या पाठीच्या कण्याचा लवचिकपणा काही दिवसात कमी होऊ शकतो, ज्यामुळं तुम्हाला कंबरदुखीचा त्रास भविष्यामध्ये उद्भवू शकतो. जर तुम्हाला कंबरदुखीचा त्रास असेल तर शक्यतो पतल्या अंथरुणावर स्ट्रेट झोपल्यानं कंबरदुखीचा त्रास काही दिवसात कमी होईल. कंबरदुखीचं पुढचं कारण आपण बघू, जास्त वजन वाढणे. ज्या लोकांचं वजन खूप जास्त वाढलेलं आहे अशा लोकांमध्ये सुद्धा कंबरदुखीचा त्रास खूप कॉमन पद्धतीनं आपल्याला बघायला भेटतो. जास्त वजन झाल्यामुळे काय होतं की तुमच्या पाठीच्या कणावरती विशिष्ट ताण येतो आणि कंबरदुखीची समस्या जी आहे ती सुरू होते. पुढचं कारण आहे कॅल्शियमचं प्रमाण शरीरामध्ये कमी असणं. शरीरातील कॅल्शियमचं प्रमाण कमी झाल्यानं देखील अनेक लोकांना कंबर दुखणे ही समस्या आपल्याला दिसून येते. तुम्हाला देखील कंबरदुखीची समस्या असेल तर तज्ज्ञ डॉक्टरांच्या साहाय्यानं कॅल्शियम तुमच्या शरीरात किती प्रमाणात आहे हे चेक करून घ्या.
आणि आवश्यकता भासलीच तर काही प्रकारचे कॅल्शियम सप्लिमेंट्स तसेच काही प्रकारच्या कॅल्शियमच्या गोळ्यासुद्धा मिळतात, त्या तुम्ही वापरू शकता. मात्र हे सर्व तज्ज्ञ डॉक्टरांच्या सल्ल्यानंच करा. जर तुम्ही अनेक उपाय करून सुद्धा तुमच्या कंबरदुखीची समस्या थांबतच नसेल तर आमच्याकडं होमिओपॅथी उपचार उपलब्ध आहे, ते देखील तुम्ही घेऊ शकता. होमिओपॅथी पद्धतीमध्ये पेशंटची कंप्लीट हिस्ट्री घेतली जाते आणि त्यानुसार जर उपचार केला तर पेशंट जो आहे तो मुळापासून बरा होऊ शकतो. मित्रांनो, माझा नंबर खाली स्क्रॉलमध्ये चालू आहे, या नंबरला सुद्धा तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि तुम्ही आमच्याकडून सुद्धा होमिओपॅथी ट्रीटमेंट घेऊ शकता. कंबरदुखीचं पुढचं महत्त्वाचं कारण बघू की मानसिक दडपण. बऱ्याच लोकांमध्ये मानसिक दडपण, टेन्शन आणि विशिष्ट प्रकारचा ताण आल्यानंतर कंबरदुखीची समस्या दिसून येते. हेही कारण अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण ताण घेतल्यानं आपल्या मसल्स ज्या आहेत, मांसपेशी ज्या आहेत त्या आकुंचन पावतात, तेथील लवचिकपणा जो असतो तो कमी होतो आणि त्या ठिकाणी स्ट्रेस निर्माण झाल्यानं त्या ठिकाणी दुखायला लागतं. ज्या लोकांना ताण घेतल्यानंतर कंबर दुखते अशांमध्ये बऱ्याच वेळेला कमरेच्या खालच्या बाजूला मणक्यामध्ये गॅप असतो किंवा मणक्यामध्ये दुखणं ही समस्या आपल्याला अनेकांमध्ये दिसून येते. म्हणून वेळीच तणावमुक्त होण्याचा प्रयत्न करा. शक्यतो कुठल्याही प्रकारचं दडपण, टेन्शन घेऊ नका. आनंदी राहण्याचा प्रयत्न करा, रिलॅक्स व्हा, मेडिटेशन करा. यामुळे तुमची स्ट्रेस लेवल कमी होईल आणि यामुळे काय होईल की तुमच्या आकुंचन पावलेल्या ज्या नसा असतात तर त्या मोकळ्या होतात आणि तुमच्या शरीरातील लवचिकपणा वाढेल आणि साहजिकच तुमचं दुखणं कमी होईल. आजकाल आपल्यापैकी अनेक जण मोबाईल, टीव्ही, कॅमेरा तसंच कॉम्प्युटरवर मोठ्या प्रमाणावर असतात. यामध्ये काय होतं की बऱ्याच वेळ तासन तास बसल्यानं कंबरदुखीची जी समस्या आहे ती दिसून येते, कारण त्यावेळेला तुमच्या कमरेवरती अतिरिक्त लोड पडतो. जास्त वेळ बसल्यानं तुमच्या पाठीच्या कण्यावर अतिरिक्त लोड आल्यानं कंबरदुखीची समस्या आहे ती सुरू होते. बसल्यानंतर पाठीच्या कण्याला वाक पडल्यानं देखील कंबरदुखीची समस्या निर्माण होते. यावर उपाय काय कराल तर सर्वात सोपा उपाय आहे, बसताना शक्यतो पाठीला स्ट्रेट ठेवा, पाठीचा मणका वाकणार नाही याची काळजी घ्या. पंधरा ते वीस मिनिटानंतर, अर्ध्या तासानंतर थोडा थोडा का होईना मधून मधून ब्रेक घ्या, नंतर कामाला लागा. यामुळे काय होईल की तुमच्या कमरेवरती अतिरिक्त लोड येणार नाही, ताण येणार नाही आणि तुम्ही या कंबरदुखीच्या समस्येपासून कायमस्वरूपी मुक्त होऊ शकता. आपण बघतो काही जण खूप मोठमोठ्या हिलच्या चप्पल वापरतात आणि ह्या हाय हिलच्या चप्पल वापरल्यामुळं, उंच टाचेच्या चप्पल वापरल्यामुळं तुमच्या कमरेवरती लोड येतो आणि कंबर दुखणं सुरू होतं. मित्रांनो, तुम्हाला जर कमरेच्या दुखण्यापासून कायमस्वरूपी मुक्त व्हायचं असेल तर शक्यतो उंच टाचेच्या चपला वापरणं बंद करा. काही दिवसात तुमचा कमरेचा त्रास कमी होईल. शारीरिक हालचाल न करणे.
हाही एक महत्त्वाचं कारण आहे कंबरदुखीचं. काही लोक खूप आळशीप्रमाणे जीवन जगतात, अशांमध्ये सुद्धा कंबरदुखीची समस्या मोठ्या प्रमाणात दिसून येते. म्हणून परिश्रम करा, चालणं फिरणं वाढवा, शरीराला गती द्या, जेणेकरून तुमच्या मांसपेशींचा ताण कमी होईल आणि तुमची कंबरदुखी जी आहे ते कायमस्वरूपी बंद होईल. योग्य पद्धतीनं काही कमरेचे व्यायाम करा. कंबरदुखीसाठी विशिष्ट काही आसन असतात, त्याचा वापर देखील तुम्ही करून बघा. नैसर्गिकरित्या कंबरदुखी जर बंद करायची असेल तर आसन आणि व्यायाम खूप चांगला उपाय आहे. कंबरदुखीचं पुढचं कारण बघूया, शरीरातील मसल्समध्ये बिघाड होणं. एखाद्या वेळेला एखाद्या मसल्सवरती जर स्ट्रेस आला, ताण आला तर लगेच ती मसल दुसऱ्या मसल्सला इन्व्हॉल्व करते, त्याचा परिणाम तुमच्या शरीरावर होतो आणि कंबरदुखीचा प्रॉब्लेम अनेक जणांमध्ये या कारणानं सुरू होतो. अशा वेळेला विशिष्ट पद्धतीनं त्या मसल्सला रिलॅक्स करणं देखील अतिशय महत्त्वाचं असतं. यासाठी काही आयुर्वेदिक तेल देखील तुम्ही वापरू शकता. शक्यतो चालताना आणि बसताना आपल्या पाठीच्या कण्याला वाक पडणार नाही याची सतत काळजी घ्या. बऱ्याच लोकांमध्ये कमरेच्या मणक्यांमध्ये गॅप होणं ही कॉमन समस्या आपल्याला दिसून येते. म्हणून तज्ज्ञ डॉक्टरांच्या साहाय्यानं तुम्ही एक्सरे काढून घ्या. त्या एक्सरेमध्ये जर गॅप आलेला असला असं जर दिसलं तर त्यावरती योग्य पद्धतीनं उपचार करा. दोन मणक्यांमध्ये एक गादीसारखा एक विशिष्ट भाग असतो, त्या ठिकाणी ताण आला की मणक्यातील गॅप कमी होतो आणि मणके एकमेकांवरती घासायला लागतात. ज्या वेळेला मणके एकमेकांवरती घासायला लागतात त्यावेळेला कंबरदुखीची किंवा पाठदुखीची समस्या आपल्याला निर्माण होते. बऱ्याच वेळेला मणक्याला झटका बसला किंवा काही अपघात झाला त्यावेळेला देखील कंबरदुखीची समस्या निर्माण होऊ शकते. आजकाल आपण बघतो की काही लोकांना सतत टू व्हीलरवर फिरावं लागतं, अशा लोकांमध्ये सुद्धा कंबरदुखीची समस्या मोठ्या प्रमाणात दिसून येते. अशा वेळी योग्य निदान करून तज्ज्ञ डॉक्टरांच्या साहाय्यानं उपचार करणं अतिशय महत्त्वाचं ठरतं. यामध्ये दिरंगाई काही लोक करतात तर त्यामुळं पुढं चालून त्रास वाढू शकतो आणि बऱ्याच वेळेला पश्चातापाची देखील वेळ येऊ शकते. मित्रांनो, होमिओपॅथी उपचार यावर उत्तम पर्याय आहे, तो सुद्धा तुम्ही डॉक्टरांच्या साहाय्यानं घेऊ शकता किंवा आमच्याकडे देखील घेऊ शकता. बऱ्याच लोकांमध्ये वजन उचलल्याने देखील कंबरदुखीची समस्या उद्भवते. आपण बघतो की काही महिलांना सकाळी उठताना ज्यावेळेला एखादी बकेट उचलतात त्यावेळेला कमरेचा त्रास सुरू होतो किंवा बऱ्याच वेळेला एखादी वजनदार वस्तू उचलल्यानंतर कमरेचा त्रास सुरू होतो. म्हणून शक्यतो काय होतं की वजन उचलताना महिला एकदम झटक्यानं ते उचलतात, त्यामुळे त्रास सुरू होतो. म्हणून अशा वेळेला शक्यतो झटका न देता हळूवार जर तुम्ही कम ती बकेट असेल किंवा ते वजनदार वस्तू असेल तर तुम्ही हळूवार उचलली तर निश्चितपणे तुमच्या कमरेच्या मणक्यांना त्रास होणार नाही आणि तुम्ही कंबरदुखीपासून हळूहळू मुक्त व्हाल. आपण बघतो काही जणांना विविध आजारांमुळे सुद्धा कंबरदुखीची समस्या उद्भवू शकते.
यामध्ये किडनीचे काही विकार आहेत, काही पोटाच्या समस्या आहेत जसं की अल्सर आहे, तसेच काही पाठीच्या मणक्यांमध्ये कधीकधी इन्फेक्शन झाल्यानं सुद्धा कंबरदुखीची समस्या अनेक लोकांमध्ये दिसून येते. या व्यतिरिक्तही मित्रांनो कंबरदुखीचे अनेक कारण आहेत. म्हणून कंबरदुखी जर मुळातून घालायची असेल तर सर्वप्रथम कंबरदुखीचं नेमकं कारण शोधणं गरजेचं आहे. तज्ज्ञ डॉक्टरांच्या साहाय्यानं हे कारण शोधून योग्य असा औषधोपचार जर केला तर निश्चितपणे कंबरदुखीपासून कायमस्वरूपी मुक्त होऊ शकता. मित्रांनो, आता आपण काही कंबरदुखीसाठी घरगुती उपाय जाणून घेऊ. पहिला आणि अतिशय महत्त्वाचा उपाय आहे, जर तुम्हाला कंबरदुखीची समस्या असेल तर शक्यतो एक घंट्यापेक्षा जास्त तुम्ही एका जागी बसू नका. हळूहळू का होईना थोडा वेळाला ब्रेक घ्या, बॉडीला स्ट्रेच करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुमच्या कमरेवरती ताण येणार नाही. शक्यतो बसताना आणि चालताना आपल्या पोश्चरकडे लक्ष ठेवा. शक्यतो पाठीच्या मणक्याला वाक पडणार नाही याची सतत काळजी घ्या. स्ट्रेट चाला, स्ट्रेट बसा, ज्यामुळं कंबरदुखीची समस्या हळूहळू कमी होईल. आपण बघतो की अनेक जण गाडी चालवताना किंवा ऑफिसमध्ये बसल्यानंतर पाठीचा जो मणका असतो किंवा कणा असतो त्याला खूप वाक टाकून बसतात, ज्यामुळं पाठीच्या कण्यातील मणक्यांवरती अतिरिक्त भार पडतो, त्यांना स्ट्रेस बसतो आणि त्यामुळं या ठिकाणी दुखण्याचा प्रॉब्लेम सुरू होतो. जर तुमची कंबरदुखीची समस्या खूप जुनाट झाली असेल तर एक सोपा उपाय सांगतो. एक मोठ्या चमच्यामध्ये नारळाचं तेल घ्या, त्यामध्ये पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या टाकून त्या तेलाला उकळून घ्या. थंड झाल्यानंतर त्या तेलानं ज्या ठिकाणी दुखतं त्या ठिकाणी मालिश करा आणि नंतर कडक पाण्यानं आंघोळ करा, ज्यामुळं त्या ठिकाणच्या नसा ज्या असतात त्या मोकळ्या होतील, मांसपेशींवरती आलेला ताण कमी होईल आणि तुमची कंबरदुखीची जी समस्या आहे हळूहळू कमी व्हायला मदत होईल. मित्रांनो, लक्षात ठेवा, ज्यावेळेला तुम्ही मालिश करतात त्यानंतर कमीत कमी अर्ध्या तासानंतर आंघोळ करा, जेणेकरून तुम्ही जे तेल लावता ते तुमच्या शरीरामध्ये चांगल्या पद्धतीनं प्रत्येक भागामध्ये मुरेल. तुमची कंबर खूप दुखत असेल आणि मसाज करणं शक्य नसेल अशा वेळेला गरम पाण्यामध्ये थोडंसं मीठ टाकून एक स्वच्छ कपडा त्या गरम पाण्यामध्ये भिजून घ्या. तो कपडा पिळून निघणाऱ्या वाफेनं ज्या ठिकाणी दुखतं त्या ठिकाणी शेक द्या. शेक देताना तुमच्या त्वचेवरती थेट इजा होणार नाही याची मात्र काळजी घ्या. शक्यतो शेक देताना अगोदर कॉटनचा कपडा त्या ठिकाणी टाका. ही जर खबरदारी घेतली तर तुमचं ज्या ठिकाणचं दुखतंय तर त्या ठिकाणचा दुखणारा जो भाग असतो तो लवकर मोकळा होईल आणि तुम्ही या पाठदुखीच्या त्रासापासून किंवा कंबरदुखीच्या त्रासापासून लवकर मुक्त व्हाल. काही कॅल्शियम सप्लिमेंट्स किंवा कॅल्शियमच्या गोळ्या देखील तुम्ही तज्ज्ञांच्या साहाय्यानं घेऊ शकता. मित्रांनो, आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला खरोखर खूप हेल्पफुल ठरेल. मित्रांनो, याच प्रकारचे जर तुम्ही व्यवस्थित काळजी घेऊन प्रत्येक उपाय जर केला तर तुम्ही कंबरदुखीच्या त्रासापासून कायमस्वरूपी सहजपणे मुक्त होऊ शकता.
यासाठी व्यायाम, स्ट्रेट चालणं, जे काही छोटे छोटे तुम्हाला नियम सांगितले ते पाळणं हे खूप गरजेचं आहे. मित्रांनो, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर आजच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जर आवडला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत स्प्रेड देखील करा, शेअर करा. मित्रांनो, सोबत बेल बटन दाबा जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील. जय हिंद, जय महाराष्ट्र.